मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल चार ते चार ठिपक्यांची शिवलिंग रांगोळी. तर चला सुरुवात करूयात. एक, दोन, आपण चार ते चार ठिपके देऊन घेऊयात. चार चार ठिपक्याच्या चार लाईन आपल्याला बनवायच्या आहेत. या पद्धतीने चार ते चार ठिपके मी देऊन घेतलेले आहेत. आपल्याला आता हे हे जे चार आपले डॉट आहेत ते आपल्याला सुरुवातीला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा जो बिंदू आहे याला आपण या पद्धतीने जोडून घेऊया. हे चारही बिंदू आपल्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला थोडंसं असं सर्कल टाईप करून आपल्याला गोल आकार करून घ्यायचं आणि हे त्यानंतर हे चार बिंदू आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे जे दोन पॉइंट आहेत तर याच्यामध्ये आणि यामध्ये आपल्याला आपलं जे वरचं शिवलिंग आहे ते बनवायचं आहे. हे दोन पॉइंट जे मी काढले ते आपण अशा पद्धतीने जोडून घेऊया.
बघा आपलं सुंदर शिवलिंग रांगोळी नक्की काढा. ही रांगोळी तुम्ही तुमच्या देवघरासमोर काढू शकता. खूप सुंदर आणि शुभ अशी ही रांगोळी आहे. या पद्धतीने आपण आता इथे बेल, आपलं बेलाचं पान असतं महादेवाच्या पिंडीवर आपण वाहतो, ते काढून घेतले आहे. त्यासोबत आता मी दोन्ही साईडना दोन इथे आपल्याला फ्लावर काढायचे आहेत. त्यासाठी आपण असे दोन अगोदर डॉट देऊन घेऊया आणि या डॉटपासून आपण बनवणार आहोत प्राजक्ताचं फूल, जे महादेवाला वाहत असतो आपण. या पद्धतीने आपल्याला प्राजक्ताचं फूल काढले मी इथे. त्या पॉइंटमध्ये माचीसची काडी आपण असं टेकून या रेषा अशा बाहेरच्या साईडला खेचून त्याचं सुंदर असं फूल तयार करू शकतो. बघा या पद्धतीने आपण आपलं शिवलिंग, बेलफूल आणि त्यावरती दोन फुलं असे तयार केलेले आहेत. त्यानंतर आता हे जो मधला पॉइंट आहे हाही आपण जोडून घेऊ या पद्धतीनेच. इथे आपण एक एक डॉट देऊन या पद्धतीने त्याच्यावरती आपण लोटस फ्लावर काढणार आहोत, कमळ, जे सर्व देवांना खूप प्रिय आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या पसंतीने कुठलंही फ्लावर इथे काढू शकता. जसं तुम्हाला डेकोरेट करता येईल तसं तुम्ही इथे नक्कीच काढू शकता. या पद्धतीने आपले दोन कमळ फूल इथे तयार झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये रंग भरूया. बेलाच्या पानामध्ये मी हिरवा रंग भरते.
आपला जो महादेवाचा आपण गंध काढला त्याच्यामध्ये असा पिवळा रंग भरते. त्यानंतर हे दोन प्राजक्ताचे फुलं आहेत, त्यामध्ये मी मध्ये त्याच्या पिवळा असा डॉट देते. जास्त रांगोळी नसेल तरी तुम्ही हे फुलं तरी या रांगोळीमध्ये तुम्ही थोडे थोडे रंग भरून रांगोळी पूर्ण करू शकता. तशी ती छान दिसते. तुम्ही पांढरी ठेवली आणि हळदी कुंकू त्याच्यावरती वाहिलं तरीही रांगोळी छानच दिसणार आहे. तुम्ही नक्की काढा आणि आपण खूप कमी ठिपक्यांचा वापर करून ही रांगोळी काढलेली आहे. बघा किती सुंदर हे आपलं कमळ फूल दिसत आहे. या पद्धतीने आपण सोप्या सोप्या रांगोळी ठिपक्यांचा वापर करून बघणारच आहोत. तुम्हाला माझ्या रांगोळी आवडत असतील तर मला प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. यामध्ये तुमच्याकडे जर ब्लॅक कलर असेल तर तो तुम्ही यामध्ये भरू शकता. आता माझ्याकडे ब्लॅक कलर अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी ते भरत नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनपसंतीने डेकोरेटही करू शकता. या पद्धतीने थोडी तिथे डिझाईन केलेली आहे. इथे आपण प्राजक्ताचेच फुलं मी परत बनवून घेते. या फुलांवरती परत येलो कलरचा डॉट देते आणि ही जी डिझाईन बनवली यामध्ये परत पिवळा रंग भरते.
या पद्धतीने आता आपली शिवलिंग रांगोळी तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही या श्रावण सोमवारी ही रांगोळी काढा व कशी रांगोळी वाटली तुम्हाला ते नक्की मला कमेंट करा. रांगोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.